शिंदे.
अध्यक्ष महोदय, सोलापूर महानगरपालिकेमध्ये सन 1995 नंतरचे 249 रोजंदारी म्हणून कार्यरत असलेले जे सेवक आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 25 जानेवारी 2022 ला बैठक झाली होती.
अहो, किती अवघड आहे.
त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर नगरविकास विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर कारवाई होऊन हे जेवढे 300 जवळजवळ 300 कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे. 2 दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे MSRDC चे MD चे चिरंजीव पण आहेत. पण माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर बोला. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेचा SIT मध्ये दादा त्या महिले SIT मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत, ते औचित्यावरच बोलतायत.
307 अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली, पण त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई आपण औचित्यावर बोला, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, औचित्यावर बोला, औचित्यावर
307 अटेम्प्ट टू मर्डर. दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला त्याला बेलवर सोडण्यात आलं.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत राणे साहेब, त्या औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल, एवढं काय आहे, शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेशन
राणे साहेब, राणे साहेब त्यांची हरकत आहे, हरकत आहे. राणे साहेब, राणे साहेब
अध्यक्ष महोदय, आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही. मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवरून काढून टाका. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकतात. अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का? अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका पहिला. हे बरोबर ना अध्यक्ष महोदय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो, एक मिनिट मी सांगतो.
हे नियम आहे का?
आपण बसून घ्या, आपण बसून घ्या. सातपुते साहेब बसून घ्या. त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे, औचित्याचाच मुद्दा रेकॉर्डवर येईल, बाकी रेकॉर्डवर येणार नाही. औचित्याचा मुद्दा येईल. औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण ताई, आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला. झालं.
रेकॉर्डवर तुम्ही काढू नाही शकत.
सन्मान्य शेवटचा औचित्याचा मुद्दा सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.